जरांगे पाटील यांनी जी मागणी मागितलेली आहे तो ओबीसीचा आहे की तो विरोधात आहे. हे बहा हे मतभेद एवढा टोकाला पोचलेले आहे की काही जण त्याचा फायदा उठवत गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याला मराठ्यांशी आम्ही संवाद साधून हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती का, आणि त्याच्याकडे ही जर साधनं नसतील तर तुम्हाला त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्हाला दोष द्यावा लागेल. आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा असे अनेक वक्तव्य जी येत आहेत ते ती मी असं मानतो की चिथवणीखोर आहे. पण मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेन की मतभेद त्यांच्यामध्ये जरूर आहेत, राजकीय मतभेद जरूर आहेत, ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छित नाही. मागण्या आमच्या काहीच नाही. आम्ही असताना जरांगे पाटील यांनी जी मागणी मागितलेली आहे की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, याच्यावरनं गावामध्ये दोन तट झालेले आहे. एक मराठा समाजाचा आहे की जो जरांगेंना पाठिंबा देतो आणि दुसरा तट जो आहे तो ओबीसीचा आहे की तो विरोधात आहे. हे बहा हे मतभेद एवढा टोकाला पोचलेले आहे की मराठा समाज असं म्हणतो की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार नाही आणि ओबीसीचा माणूस असं म्हणतो की आम्ही मराठा समाजाला मतदान, म्हणजे एकमेकाला मतदान देणार नाही इथपर्यंत हे भांडण गेलेलं आहे. आमच्या असताना लक्षात आलेलं आहे की काही जण त्याचा फायदा उठवत या राजकीय भांडणाला सामाजिक वळण देण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत आणि म्हणून ही यात्रा काढण्याच्या पाठीमागचा असणारा जो उद्देश आहे तो आरक्षण नेमकं कोण देऊ शकतं, कशा पद्धतीने देऊ शकतं आणि त्याचा फायनल निकाल कोणाचा, या संदर्भात आम्ही असणारं जागरूक त्या ठिकाणी असणारं करतो. आणि दुसरं, आम्ही गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याला मराठ्यांशी आम्ही संवाद साधून की नेमकं भांडण कोणाचं आहे, ओबीसीचं आणि मराठ्यांचं भांडण आहे का, की हे भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा याच्यामधलं आहे. का गरीब मराठ्यांचं म्हणजे जरांगे पाटील यांच्याबरोबर जो मराठा आहे तो असं म्हणतो की आम्हाला सातत्याने डावलण्यात आलेला आहे, आम्हाला साधनच मिळाली नाही. किंवा आम्ही असं त्यांना विचारतो की बा ओबीसी हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती का? आणि त्याच्याकडे ही जर साधनं नसतील तर तुम्हाला त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्हाला दोष द्यावा लागेल. आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा हा सत्तेमध्ये होता, त्याला तुम्ही दोष दिला पाहिजे आणि त्याच्याशी तुम्ही लढला. त्या बऱ्याच प्रमाणात असणाऱ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या लक्षात यायला लागल्या. आणि दंगा माजवण्याचा जो एक प्रकार होता इथे तो आता बहुतेक माझ्या अंदाज शमला असं मी त्या ठिकाणी मानतो.
मराठा आणि ओबीसी जो तुम्ही म्हणतात की वाद लावून काही लोक फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात, तर मग ते कोण आहेत? राजकीय पक्ष आहेत का नेते आहेत?
राजकीय पक्ष आहे.
कोणते?
आता शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका, ते एक स्टेटमेंट आग लावणार आहे. दुसरं, उद्धव ठाकरेंची असणारी जी भूमिका आहे की तुम्ही नरेंद्र मोदीकडे जा, जागा वाढवून घ्या आणि मग आपण मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ आणि आरक्षण देऊ, ते ही चिथवणीखोर आहे. तर असे अनेक वक्तव्य जी येत आहेत ते ती मी असं मानतो की चिथवणीखोर आहे. पण मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेन की मतभेद त्यांच्यामध्ये जरूर आहेत, राजकीय मतभेद जरूर आहेत, ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छित नाही, हे मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करेन.
आरक्ष आरक्षण कोण देऊ शकतं?
भाऊ भाऊ भाऊ
देऊ शकतं का सरकार? आता मराठा समाज जो मागणी करते किंवा ओबीसी समाजांची जी
हो, त्याला देऊ शक देता येतं ना. मी आम्ही तर म्हणालो आहे की गरीब मराठ्यांनी आम्हाला सत्तेवरती बसवा, ओबीसी बरोबर आम्हाला सत्तेवरती बसवा. आम्ही वंचित बहुजन आघाडीला सत्तेवरती बसवलं तर त्याचा मार्ग आम्ही काढतो ना.
ओबीसीतूनच देणार का मग त्यांना?
नाही नाही, ओबीसीतून नाही. आम्ही आमची जी भूमिका अगोदर ती विचारपूर्वक भूमिका आलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं. Thank you
Jarange Jarange असं म्हणाले होते की महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये जो वाद आहे तो छगन भुजबळनं लावलेला आहे.
thank you.
आमच्या Vidarbha Times यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्यासोबत अपडेट.